आज या ठिकाणी नरसी येथे होत असलेल्या महामेळाव्यासंदर्भात पत्रकार परिषद ठेवण्यात आलेली आहे. सुरुवातीला अगदी छोट्याशा निरोपावर आपण सगळे पत्रकार मित्र आमचे इथे जमलेत, त्यांच्या सगळ्यांचं मी सुरुवातीलाच आभार व्यक्त करतो. या पत्रकार परिषदेसाठी नामदेवरावजी येलवार, ॲडव्होकेट राठोड साहेब, नंदकुमार कोसबतवार उपस्थित आहेत. उद्देश हा आहे की जो मेळाव्याची तयारी काय झालेली आहे या अनुषंगाने ही आज पत्रकार परिषद ठेवला आपण प्रचार प्रसार करत आहोत. जवळपास 45 जिल्हा परिषद सर्कलमध्ये आम्ही प्रचार प्रसार केलेला आहे. राहिलेले जिल्हा परिषद नांदेड जिल्ह्यातले येत्या 5-6 दिवसात ते पूर्ण होणार आहे. 21 कमिट्या केलेल्या आहेत विविध आम्ही त्या ठिकाणी, त्या कमिटीच्या माध्यमातून हे काम होत आहे. आणि त्या कार्यक्रमाच्या दिवशी मुख्य ठिकाणी 2 स्टेज उभारले आहेत. एक 50 बाय 100चा आहे, दुसरं 40 बाय 30 असं आहे. आणि त्या मुख्य याच्यावर कार्यक्रम होईल. दुसऱ्या याच्यावर सचिन माळी आणि शीतल साठे यांना संगीतांचा कार्यक्रम ठेवलेला आहे. शाहीर आहेत ते आणि त्यांची गाणी प्रचंड गाजत आहेत सध्या महाराष्ट्र जिथं जिथं ओबीसीचे मेळावे होत आहेत त्या ठिकाणी त्यांनी येत आहेत. आणि 1 लाख पाणी बॉटलची आम्ही त्या ठिकाणी सुविधा ठेवलेली आहे लोकांना पाण्याची. बरेच अन्नदान त्या ठिकाणी जेवणाच्या वगैरे ज्या जिथं जिथं पार्किंग आहे त्या त्या ठिकाणी जेवणाची सुद्धा व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे संयोजन समितीतर्फे. आणि
या ठिकाणी
5000 स्वयंसेवक त्या ठिकाणी काम करणार आहेत. आता मी ॲडव्होकेट अविनाश भोसकर यांना पुढील प्रस्ताव करण्यासाठी सांगतो.
येणाऱ्या 7 जानेवारी रोजी प्रचंड असा लाखो ओबीसी बांधवांचा त्या ठिकाणी महामेळावा हा त्या ठिकाणी होणार आहे. नांदेडमध्ये पहिल्यांदाच लाखोच्या संख्येने ओबीसी समाज एकत्र येणार आहे. आज पत्रकार परिषदेला आमचे मित्र महेंद्र देमगुंडे, नामदेवरावजी आयलवाड, कोसबतवार साहेब, ॲडव्होकेट राठोड ही सर्व संयोजन समिती आज आम्ही सर्वजण आपल्याला या ठिकाणी निमंत्रित केलेला आहे. नांदेडचा हा महामेळावा ऐतिहासिक असा होणार आहे. याचं कारण असं आहे, या महामेळाव्याला संपूर्ण बहुजन समाज एकत्र येणार आहे. या महामेळाव्याचं महत्त्वाचं अट्रॅक्शन म्हणजे आदरणीय नेते छगन भुजबळ साहेब, आदरणीय बहुजन नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब, त्या ठिकाणी महाराष्ट्राचे धनगर ओबीसी समाजाचं नेतृत्व आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगे साहेब, विनय कोरे साहेब, सर्व विजय वडेट्टीवार साहेब, महादेव जानकर साहेब, गोपीचंद पडळकर साहेब, प्राध्यापक TP Munde जे मराठवाड्याचे कोयता फेम नेते आहेत आमचे, त्या ठिकाणी मी लक्ष्मण गायकवाड साहेब, शब्बीर अन्सारी साहेब, ही सर्व डॉक्टर तुषार राठोड आमच्या जिल्ह्यातले आमदार, ही सर्व मंडळी या महामेळाव्याला त्या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहणार आहेत. आमचे अन्य अनेक नेते या महामेळाव्याला जे बबनराव तायवाडे साहेब असतील, बावकर साहेब असतील, तांडेल साहेब, हाके साहेब, भोसले साहेब, अनेक सर्व नेते मंडळी आमचे त्या ठिकाणी येणार आहेत. म्हणून एक फार मोठा असा ऐतिहासिक महामेळावा होत आहे. नांदेड जिल्ह्यातला सर्व ओबीसी बांधव पूर्ण यासाठी सज्ज आहे. तालुक्यात तालुक्यात बैठका होत आहेत आणि नांदेडमध्ये असा आमचा आढळून आलेला आहे की 65% जास्त ओबीसी समाज या नांदेड जिल्ह्यामध्ये आहे. आम्ही कोपऱ्या कोपऱ्यात आमचे स्वयंसेवक काम करतायत. म्हणून या महामेळाव्याच्या अंतिम टप्प्याच्या तयारीसाठी म्हणून आज आम्ही आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून संपूर्ण बांधवांना लाखोच्या संख्येनं येण्याचं आम्ही या ठिकाणी आवाहन करत आहोत आणि सर्व नेते मंडळी येण्यासाठी सज्ज झालेले आहेत. नरसीचं मैदान पूर्ण सज्ज झालेलं आहे. अनेक शेतकऱ्यांनी, बांधवांनी त्या ठिकाणी ती जमीन आम्हाला स्वच्छ करून त्या ठिकाणी साफ करून दिलेली आहे. आयोजन समिती तिथं सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत आहे. म्हणून हा महामेळावा ऐतिहासिक होणार आहे. म्हणून आपण सर्व पत्रकार बांधवांनी सुद्धा आम्हाला या ठिकाणी प्रसिद्धी द्यावी, कारण हा पहिला ओबीसीचा महामेळावा आहे. याच्या मागे कुठलीही राजकीय शक्ती नाही. आम्ही सर्वसामान्य चळवळीतले कार्यकर्ते मिळून हा मेळावा घेत आहोत. आमच्या मागे कोणीही आमदार, खासदार, मंत्री, सदस्य वगैरे काही नाही, संस्था चालक नाही, कारखानदार नाही, काही नाही. आम्ही ओबीसी, भटके विमुक्त, शोषित, पीडित, दलित, SC, ST सर्व बांधव आम्ही सगळेजण काम करत आहोत. म्हणून आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे की आपण सहानुभूतीपूर्वक आमचा प्रसार प्रचारासाठी आपण आम्हाला सहकार्य करावं. आमचे नेते नामदेवरावजी एलवाड हे या ठिकाणी बोलतील.
जानेवारीला ओबीसी जनमोर्चा आयोजित हा लाखोच्या संख्येचा ओबीसीचा मेळावा नरसी येथे होणार आहे. या मेळाव्याला जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील सर्व समाज बांधवांनी उपस्थित राहावं असं मी आवाहन करतो. कारण आजपर्यंत जो ओबीसीचा लढा होता त्या लढ्यामध्ये आपण 27% जे आरक्षण आपलं आहे ते कायम राहावं, पण लोकसंख्येनुसार आम्हाला आमची लोकसंख्या जास्त आहे तर आमचं आरक्षण वाढवून द्यावं म्हणून आम्ही आजपर्यंत आंदोलन करत आलो. पण आता अशी परिस्थिती झालेली आहे की ते जे आरक्षण आहे तेच राहतं का नाही ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळं ओबीसीनी आता जर रस्त्यावर नाही उतरलं तर येणाऱ्या काळामध्ये आरक्षण हे कधी राहणार नाही. ज्या पद्धतीनं आज सरपंच होत आहेत, ग्रामपंचायत सदस्य होत आहेत, पंचायत समिती सदस्य होत आहेत, जिल्हा परिषद सदस्य होत आहेत, नगराध्यक्ष होत आहेत, हे सुद्धा आरक्षण जर गेलं तर येणाऱ्या काळात काही राहणार नाही. आपले छोट्या समाजातील लोक अशा पदावर बसू शकणार नाहीत. त्यामुळं गावगाड्यातला ओबीसीने ह्या मेळाव्याला सामील होऊन आपली ताकद दाखवावी, हेच मी सर्व ओबीसी बांधवांना कळकळीची विनंती करतो.
या महामेळाव्यात प्रमुख दोन मागण्या आमच्या आहेत. त्या म्हणजे ओबीसी समाजावरचं जे होऊ घातलेलं अतिक्रमण आहे.
100% सरकारचीच फूस आहे. सरकार याच्या परिपूर्ण सामील आहे. एकीकडे सरकार आम्हाला ओबीसीला तोंडाला पानं पुसतंय की आम्ही ओबीसीचं संरक्षण करू म्हणते, आणि इकडे लाखो सर्टिफिकेट त्या ठिकाणी वाटप चालू आहे आणि सगळं काही लाड पुरवणं चालू आहे. ओबीसीला गृहीत धरून त्या ठिकाणी राजकारण केलं जात आहे. मग राज्यातला फडणवीस सरकार असेल, राज्यातलं शिंदे सरकार असेल की अजित पवार सरकार असेल, हे तिन्ही सरकार आमच्या विरोधात आहे असं आमचं स्पष्ट मत आहे.
आता ज्या मेळाव्याला तुम्ही निमंत्रित केला तो सत्ताधारी पक्षाचा आमदार आहे, मग तो सरकार विरोधात येईल का?
नाही, आमचे सत्ताधारी म्हणून नाही, आमच्या समाजाचा एक प्रतिनिधी म्हणून त्यांना आम्ही बोलवलेलं आहे. ते कोण्या पक्षात आहेत, कोण्या सरकारमध्ये त्याला आम्हाला माहिती नाही, पण ते आमच्या एक समाजाचे प्रतिनिधी म्हणून आम्ही बोलवले आहे.
छगन भुजबळ येणार नाहीत अशा वावड्या येत आहेत.
या खोट्या अफवा आहेत. सातत्याने ओबीसीला या ठिकाणी असंच अफवामध्ये आम्हाला गुरफटण्याचा प्रयत्न केला. अहो, कधी आमचा ओबीसी बांधवांना फॉर्म भरला इलेक्शनला, फॉर्म भरायच्या आधीच वापस घेतला म्हणून अफवा करतात ते लोक. म्हणून आमचा ओबीसी समाज घाबरणार नाही असल्या अफवाला. भुजबळ साहेब 100% येणार आहेत.
किती लोक येतील अंदाज?
5 लाखापेक्षा जास्त लोक येतील असा आमचा अंदाज आहे.
सर, इतरांच्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण दिले ओबीसी मध्ये तर काय अडचण आहे का?
आता ओबीसी मध्ये धक्का न लावता कसं देणार? आमच्या घरात घुसून आम्हाला धक्का लागणार नाही कसं काय? धक्का लागणार
नाही, आरक्षणाची केरळ तामिळनाडूमध्ये आरक्षणाची मर्यादा वाढवून दिली.
आमचं म्हणणं आहे ना, 50%च्या वर द्या, पण ओबीसी म्हणूनच का पाहिजे तुम्हाला? ओबीसी म्हणूनच का पाहिजे? म्हणजे याचा अर्थ तुम्हाला ओबीसीचा जिल्हा परिषद सदस्य, नगरपालिका, पंचायत समितीत जे 4 माणसं यायलेत ते तुम्हाला देखो ना झालेत, असंच झालं ना. तुम्हाला 20% आरक्षण घ्या ना, तुम्ही 50%च्या वर आर्थिकदृष्ट्या मागास 20% वाढवून घ्या ना, पण ओबीसीच पाहिजे म्हणजे कशासाठी पाहिजे? म्हणजे आम्ही उद्या कुठं दिसूच नाही का राजकारणामध्ये?
पश्चिम महाराष्ट्रामध्ये झालं, विदर्भामध्ये झाला, हे मराठे आहेत ना ओबीसी मध्ये?
जिथं आहेत संविधानाने दिले तिथं आम्ही काय म्हणू शकत नाही, पण आता जिथं नाही तिथं आम्हाला तुम्ही असं, आम्ही एका समाजावर बोलत नाहीत, पण असं काही करू नये कोणी.
विदर्भामध्ये मग ओबीसी नेते आहेतच की बाकी जातीचे, तिथं मराठा समाजाचे थोडी
जे संविधानाने त्यांना दिले त्यांना ते भेटलंच पाहिजे, पण संविधानाने दिलेलं नाही ना.
मागास आयोगाने जे निकष ठरवले आहेत त्या निकष जे पूर्ण करतील त्यांना मिळालं पाहिजे, ते त्याच्यात काही दुमत नाही.
आमच्या मराठा बांधवांना 20% आरक्षण मिळावं असं आमचं मत आहे. गोरगरीब समाजातला मराठा बांधव आमचा अतिशय 20% आरक्षण त्यांना मिळालं पाहिजे.
सरसकट सरसकट कुणबी द्यायला तुम्हाला विरोध आहे.
कुणबी नोंदीच मुळात मराठवाड्यात नाही
कुणबी नाहीतच.
त्यांना आर्थिकदृष्ट्या मागासमधून जे EWS जे आहे आरक्षण त्यात 10% ऐवजी 20% करावं असं आमचं ओबीसीच्या जनमोर्चाची मागणी आहे.
ते ऑलरेडी चालू आहे.
आता जे कुणबी नोंदी आढळतात ते बोगस आहेत असं म्हणायचं?
निश्चितच बोगस.
त्यातले काही प्रमाणपत्र 100% बोगस आहेत. अधिकारी दबाव देऊन आज करत आहेत, पण ह्याचा उलगडा व्हॅलिडिटीच्या वेळेस होणार. किती सत्यता आहे त्या प्रमाणपत्रामध्ये आणि किती नाही हे आताच समजलेलं नाही आहे. संविधानाने दिलेला जो अधिकार आहे यावर 100% अंमलबजावणी ज्यावेळेस होईल त्यावेळेस उलगडा होणार. आता जो प्रेशर खाली दनादन सर्टिफिकेट वाटणं चालू आहे.
सरकारी यंत्रणा
लातूर जिल्ह्यामध्ये मराठा समाज वगळता इतर समाजामध्ये कुणबी नोंदी आढळली.
हो,
काही समाजाला काय कुणबी
दिलं पाहिजे. आता तिथे रेड्डी समाजाला कुणबी नोंदी सापडल्यात, लिंगायत समाजाला कुणबी नोंदी सापडल्यात, जैन समाजाला सापडल्यात, मारवाडी समाजाच्या सापडल्यात. त्यांना बी कुणबी नोंदी सापडल्या मग तुम्हाला कुणबी देता येतं का? नाही. कुणबी ही एक व्यवसाय आहे, त्याला जातीमध्ये कन्वर्ट करण्याचा जो प्रकार चालू आहे तो अतिशय म्हणजे हास्यास म्हणजे आम्हाला ही म्हणजे त्याला शब्द नाहीत आमच्याकडे की शिंदे सरकार असं का करत आहे.
महेंद्रजी, काय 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 व्यवस्था करण्यात आलेली आहे, कशा पद्धतीने त्या ठिकाणी बॅरिकेड वगैरे लावण्यात येणार आहे आणि पत्रकारांची काय व्यवस्था करण्यात आली?
पत्रकारांसाठी एक सुद्धा व्यासपीठ तयार करण्यात आलेलं आहे आणि त्यांच्या बाजूला त्यांना 200 खुर्च्या टाकून असे स्वतंत्र अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे त्या ठिकाणी पत्रकार बांधवांसाठी.
आणि किती लोक येतील अशी अपेक्षा?
5 लाख लोक येतील अशी अपेक्षा.
प्रकाश जी अम्बेडकर जी आएंगे, प्रकाश अम्बेडकर साहब आने वाले हैं.
बिल्कुल आने वाले. श्रद्धेय प्रकाश आम्बेडकर साहब ने हमको टाइम दिया है और उन्होंने पूरा उनके कार्यकर्ताओं को भी सूचना दिया है और उनका पूरा प्रोग्राम यहाँ पर ये फिक्स हुआ है और वो 100% वो आने वाले हैं. और इस सम्मेलन को श्रद्धेय प्रकाश आम्बेडकर साहब जो आने वाले हैं, इससे हमारे ओबीसी समाज की हिम्मत ताकत बहुत गुना बढ़ने वाली है. और जिन्होंने हमें आरक्षण दिया वो भारत रत्न डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर जी के वो होते हैं. ये हमारे लिए बहुत गर्व की बात है कि वो हमारे मंच पर आके हमको मार्गदर्शन करेंगे.
सभा उधळून लावण्याचा इशारा काही संघटनांनी दिला.
ते असे छोटे मोठे इशाऱ्यांना आम्ही लक्ष सुद्धा देत नाही सर. त्यांचं स्वागत आहे. त्यांनी ओबीसी समाजाच्या आसपास येऊ नये.
सगळं चालू आहे हा प्रकार.
जिथल्या बोरी आहेत तिथल्याच बाबळी आहेत.
बरं, प्रकाश आंबेडकर साहेबांना मराठा समाजाच्या आरक्षणाला पाठिंबा दिला की
नाही, मराठा समाजाच्या आरक्षणाला त्यांनी पाठिंबा म्हणून अशा पद्धतीने नाही दिला. प्रकाश आंबेडकर साहेबांनी नुकतेच आता एक विलास बडे पत्रकार आपले त्यांचे इंटरव्ह्यू आपण पाहावा. साहेबांनी सांगितले की ओबीसीच्या कोट्यामध्ये मराठा समाजानं मागू पण नाही आणि ते त्यांना मिळणार नाही. मराठा समाजाला कसं आरक्षण मिळेल हे फॉर्म्युला त्यांच्याकडे आहे आणि ते सांगण्याचे म्हणजे ते बिलकुल ते योग्य वेळी ते सांगतील असं आम्हाला वाटते, पण ओबीसी मधून मिळणार नाही हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
बाबासाहेबांचा नातू आहे म्हणून आपण ओबीसी समाज जवळ आहे, ओबीसी समाज बाबासाहेबांच्या नातासोबत दिसत नाही, संधी संपली की सोडून देतो.
नाही नाही, बिलकुल आम्ही सोबत आहोत साहेबांच्या. आणि साहेब हे वंचित घटकांचे नेते आहेत, महाराष्ट्रातल्या सगळ्या पूर्ण वंचितांचे ते नेते आहेत, त्यामध्ये ओबीसी आला.
तेच वंचित मध्येच गेले, पुन्हा बाळासाहेबांपाशी थांबले नाही.
नाही, आता काही चुकीचे लोक त्यांच्या त्यांच्या संधी साधूप्रमाणे गेले असतील, त्याचा आम्ही सांगू शकत नाही.
सामान्य लोक बाळासाहेबांसोबत,
सामान्य मात्र लोक साहेब आहेत.
सुजात आंबेडकर येणार आहेत?
नाही, सुजात आंबेडकर नाही येणार.
आम्ही निमंत्रण दिले त्यांना, बी आले तर स्वागतच आहे त्यांचं.
ते आता आम्ही आता दिशा मेळावा ठरवू, आम्ही निश्चितच काय करायचं.
हा सर.
काय सांगणार, आज पत्रकार परिषद घेण्यात आली
सर, मेळावा एक सर, मेळाव्यामध्ये छगन भुजबळ येणार नाहीत अशा बावड्या निघत आहेत.
मेळाव्याबद्दल?
मेळाव्याचं एकूणच आयोजन काय आणि कोण कोण प्रमुख नेते येणार आहेत, थोडक्यात सांगा.
येणाऱ्या 7 जानेवारी रोजी नांदेड येथील नरसी येथे भव्य असा ओबीसी महामेळावा त्या ठिकाणी होणार आहे. या महामेळाव्याला लाखो ओबीसी बांधव त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या महामेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी त्या ठिकाणी आमचे ओबीसी नेते माननीय नामदार छगन भुजबळ साहेब, या महाराष्ट्रातील बहुजन वंचिताचे नेते श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर साहेब, ओबीसी जनमोर्चाचे अध्यक्ष श्री प्रकाश अण्णा शेंडगे साहेब, गोपीचंद पडळकर साहेब, विनय कोरे साहेब, जानकर साहेब, प्राध्यापक TP Munde sir, Laxman Gaikwad साहेब, शब्बीर अन्सारी साहेब असे अन्य सर्व ओबीसी नेते या महामेळाव्याला मार्गदर्शन करणार आहेत. पूर्ण राज्यभरातील ओबीसी समाज या महामेळाव्याकडे लक्ष ठेवून आहे. आतापर्यंतचे झालेले सर्व ओबीसी महामेळाव्याचा रेकॉर्ड ब्रेक नरसी महामेळाव्याला येणाऱ्या 7 तारखेला त्या ठिकाणी होणार आहे. आपल्या माध्यमातून मी तमाम ओबीसी बांधवांना या महामेळाव्याला लाखोच्या संख्येने यावं असं आम्ही आवाहन करतो.
छगन सुरू आहे, काय सांगा?
नाही, अशी सर्व खोटे अफवा आहेत. आदरणीय छगन भुजबळ साहेब या महामेळाव्याला येणार आहेत. त्यांनीच ती 7 तारीख त्यांच्या परवानगीनंच आपण ती 7 तारीख घेतलेली आहे.
लीजिए राठौड़ साहब.
नरसी येथील होणाऱ्या सभेला काय आयोजन करण्यात आहे, कशा पद्धतीने, किती एकरमध्ये आणि किती लोक येण्याचं आपणाला आशा आहे?
या ठिकाणी 50 ते 60 एकर जमीन आहे त्या ठिकाणी आणि 2 व्यासपीठ त्या ठिकाणी उभारणार आहे. मुख्य व्यासपीठ हा 50 बाय 100चं राहणार आहे, दुसरं व्यासपीठ राहणार आहे 30 बाय 40चं आणि शीतल माळी त्या ठिकाणी येत आहेत. आपण 21 विविध कमिट्या त्या ठिकाणी केलेल्या आहेत आणि 5000 स्वयंसेवक त्या ठिकाणी राहणार आहेत पार्किंगच्या ठिकाणी सगळ्या व्यवस्थित करण्यासाठी आणि 1 लाख अर्ध्या लिटरच्या पाण्या बॉटलची व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आली. ज्या ज्या ठिकाणी पार्किंग आहे त्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था आलेल्या सर्व ओबीसी बांधवांसाठी करण्यात आलेली आहे. आणि अशा मोठ्या प्रमाणात आम्ही जवळपास 45 जिल्हा परिषद सर्कलमध्ये जाऊन प्रचार प्रसार केलेला आहे. राहिलेल्या जिल्हा परिषदमध्ये येत्या 4-5 दिवसात ते पूर्ण करून संपूर्ण नांदेड जिल्हा आम्ही पिंजून काढलेला आहे. अशा प्रकारे तयारी आमची पूर्ण झालेली आहे आणि सर्व समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन मी यावेळी करतो.
किती लोक येणार आहे अंदाजा? ठीक.
हा सर.
येणाऱ्या 7 जानेवारीला नरसी येथे ओबीसीचा एल्गार मेळावा होणार आहे. या मेळाव्याला नांदेड जिल्ह्यातील सर्व ओबीसी बांधवांनी व महाराष्ट्रातील ओबीसी बांधवांनी लाखोच्या संख्येने राहावं, उपस्थित राहावं असं मी आवाहन करतो.